हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि इकडे जे आहे तर माझी दिवसाला सुरुवात ही झालेली आहे. तर आणि आता माहिती आहे का, मुलीला जे आहे तर चहा घ्यायचा राहिलेला आहे, तर मी तिला चहा बनवून देत आहे. सर्वांचा झालेला आहे, तिचाच राहिलेला आहे, मी काही घेत नाही. तर माहीत आहे का, रोजचा एक एक जणांचा चहा करण्यामध्ये खूप वैताग येतो. आणि त्यात जे आहे तर मला खूप सारे असे कामं पण आहेत. तिला शाळेत नेऊन सोडायचं असतं, रिटर्न माझे पण कामं आहेत. तर मॅडमची आत्ताशी झोप झाली आहे, आत्ता वाजलेले आहे साडेनऊ. असं आहे. झालं का? मैं तो दीवाना भोला जाना दोनों संग चलेंगे. बघू. वाव माय क्युटी पाय आहे की नाही? मोबाईल नको घेऊ ना पिल्या, तू त्याच्यातलं सगळंच हे उडून टाकते, मला लागतं ग नंतर ते. एक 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 मेरे को लगता है हम्म? बरं घे. मोबाईल कंटिन्यू जे आहे तर तिला मोबाईल पाहिजे असतो. आता झोपेतून उठली आहे तर झालं तिचं, लगेच मोबाईल घेऊन बसली. असं आहे. मला बोर्ड पुसून घ्यायचं आहे, घर पुसायचं आहे, खूप सारे काम जे आहेत. आज काहीच झालेलं नाही बरं का, फक्त एवढं झालं आहे की मिस्टर गेलेले आहेत आणि मुलगा पण शाळेत गेला आहे. आणि ह्या मॅडमचं जे आहे ते पूर्ण राहिलेलं आहे. झालं आता, आता बसते चहा वगैरे घेईल, त्यानंतर जे आहे ते तिचं स्टार्ट होऊन जाईल. या तुम्ही पण सर्वजण चहा घ्यायला. माझ्या भावाचा जे आहे चहा चालू आहे. खूप हवा पण सुटलेली आहे माहित आहे का. आणि त्या हवामध्ये जे आहे ना असं होऊन जात आहे की दार जे आहे ना तर पूर्णच बंद पडत आहे. आणि मग ते जे आहे तर मग मला वैताग येतो. एकदा तिचा चहा झाला का की मग मी घर पुसायला रिकामी होऊन जाते. का तर ती काय करते माहिती आहे का, हाताने खूप सांडते, नाही तर मग मला तरी खाऊ घालावं लागतं, नाही तर मग ती जे आहे का पूर्ण सांडवते, मग घर रिटर्न घाण होतं. त्यासाठी जे आहे ते मी अगोदर पुसून घेत नाही. तिचं जेव्हा चहा पाणी होऊन जाईल त्या टायमिंगला. आणि ती काही आता शाळेमध्ये जाताना जेवढं आता खाईल का तेवढंच खाते, त्यानंतर जे आहे ते काही खात नाही. या तुम्ही पण चहा घ्यायला. चला मी तिला चहा देऊन घेते. चल चल उठ इथे बस.
चला राहिलेले कामं करून घेते. माझं पिल्लू जे आहे ते चहा पिऊन घेईन तोपर्यंत जे आहे, आणि माझं जे आहे ते फक्त आंघोळ झालेली आहे. घरात राडा जर का दाखवला, अरे बापरे विचारूच नका, पूर्ण आवरायचं राहिलेलं आहे पूर्णच. असो चला, रोजचं काम आहे, रोजचं मड त्याला कोण रड, त्यासाठी जे आहे तर आता मी सुरू करणार आहे माझे झटकेपट कामं. मला जे आहे ना एक वाजेपर्यंत जे आहे तर पूर्ण घर क्लीन करायचं लागतं. ह्या मॅडमला शाळेत नेऊन सोडायचं असतं, त्यांचं खाणं चालू झालेलं आहे. असं चला नंतर बोलूया. आणि इकडे जे आहेत आता माझं आवरलेलं आहे, माहिती आहे का तुम्हाला, काम पण आवरलेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे, पण ते मी जे आहे ते रिवलं शाळेतून सोडून आले ना की मग त्यानंतर जे आहे करणार आहे. तर अगोदर चाललंय माझं तिला मस्त असा डब्बा भरून देणं. खूप काम असतं, काही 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 ते पण करायचं असतं. आणि तिचं आहे काय आहे माहिती का, कुठलीच अशी एकही वस्तू नाही की ती एक जागेवर ठिकाणी ठेवून देईन म्हणून नाही. आणि आज जे आहे तर बाहेर पाऊस नाही, त्यामुळे मला जे आहे ते खूपच चांगलं वाटत आहे माहिती आहे का. काल दोन तीन दिवस झाले इतका पाऊस येत आहे ना, आबाळ आहे बरं का, उजेड अजिबात नाही आहे माहिती आहे. चोवीस तास लाईट जी आहे तर कंटिन्यू चालू ठेवावं लागायली, त्यानंतर जे आहे तर जरा घरामध्ये थोडंसं बरं वाटत आहे. अगोदर मी डब्बा भरून घेते माहिती आहे. मुलांची शाळा म्हणलं ना किंवा स्कूल म्हणलं ना खूप हे आहे तुम्हाला सांगते. लाईट चालू ठेवली तर घरात उजेड आहे, नाहीतर काही बघायचं काम नाही. चला डबा चाललाय भरणं. एक तर काय होतं माहिती का, हिच्या भाजीचे खूप नखरे आहेत. आता काय होतंय, मॅडम जर का काय बनवून आपण दिलं तर ओरडते, आणि हिचं खायला जे आहे तर खूप जास्त नखरे करतात.
मॉम, हमारे जल्दी से मुझे
क्या हुआ क्या हुआ बता,
देर है देर है.
मत लगाना मत लगाना, लावू नको पिल्ल्या, ओठ खराब होतात. जानू ऐकत जा, कधी कधी लावायचं नसतो, वास येऊ दे.
हा वासले भारी.
कंटिन्यू लिपस्टिक लावते मी, जसं करल तसंच करत असते. पण काय होतं काय होतं मॅडमनं जर का बघितलं ना तर काहीच नाही चालत आहे माहिती आहे का त्यांना. ओहो मला असं वाटलं की भाजी पडली का की, पण नाही ओतली, नाही तर खूप मला जे आहे तर रिटर्न काम करायला लागलं असतं. गरम होत आहे माहिती आहे का, खूप गरम व्हायला लागलेलं आहे. मी डब्बा भरत आहे बरं का खाली, नाही तर मग त्यांना काय करत आहे, काय करणार हो. किती बी आवरलं तर आवरत नाही, आणि हिचे नखरे ते वेगळेच असतात. आणि मला खूप घाम यायला लागलेला आहे. आरसा घे, तिच्यासाठी जे आहे ते स्पेशल आरसा आहे, मोठा आरसा फोडून टाकते. ते बघा पूर्ण घरामध्ये डान्स करत करत जे आहे ते तिचं मेकअप चलन. आता मेकअपचं सामान राहत नाही काहीच तिच्यापाशी, माझंही ठेवत नाही आणि स्वतःचं पण ठेवत नाही, हे सिक्रेट आहे. बाळा इकडे आज केस नाही विचारणं होणार आहे मला बाळाचे, माहीत आहे, कारण की लेट झालेला आहे. आणि
नाही होत, जाऊ दे.
नाही हो दे जाऊ दे, काय हरकत नाही पिल्लू, मी तरी काय करणार, किती काम करू, सकाळपासून माझं कंटिन्यू काम चालू आहे. आणि आता बारा वाजलेले आहेत माहीत आहे का. हां मी नाही चलायची दादागिरी. कसं तू भारी तू भारी तू भारी.
चला
<laughs> चल कपडे कपडे चेंज करून घे चल.
आता आला माझा. मम्मा,
हो
अं, रात्री पप्पा यायचे ना,
हां
वही संपल.
ओके ठीक आहे.
ओके, वही पाहिजे.
अगं पिल्या, आता मॅडम माहिती का, मी कालच मॅडमशी बोलले ना, तर मॅडम म्हणल्या की मी ह्याच्या ग्रुपवर जे आहे तर व्हॉट्सअपला हे पाठवून लिस्ट पाठवा.
त्या वया नाही ग, आपल्याला लिहिण्यासाठी वया.
तुला होती ना, घेतली होती ना मी, काय झालं तर बघू किती राहिली, बघू ना, दाखव ना.
ती संपायला आली, थोडीच राहिली.
आताच तर घेतली आहे, पण अभ्यास खूप आहे. आणि आणखीन जे आहे तर त्यांना शाळेतून हे सांगितलं नाही, मनाने घ्यायला चालत नाही आहे त्यांच्या शाळेमध्ये, माहीत आहे का. ते पूर्ण लिस्ट देतात, त्यानंतर जे आहे ते घ्यायचं. पुस्तक घ्यायचे असतात, बरेच काही गोष्टी असतात ते घ्यायच्या असतात. बघू किती झाली आहे तर.
एक आज रात्रपर्यंत चलन एवढे झाले हो केवढेच.
हा ठीक आहे, चल मी घेते आता जाता जाता.
हम्म.
एवढे पेज आहेत तरी पण ती म्हणते की मला वही घ्यायची आहे मम्मी. असं चला घेऊन देते मी, असं नको करू. हे काय दहा,
धावळी शुद्ध लेखन लिहा.
ओके ठीक आहे. चला आमच्या दोघी मायलिकीची कंटिन्यू बडबड बडबड बड चालू राहणार आहे, पण आता बडबड करायसारखं नाहीच, माहीत आहे का? कारण
थांब, मला बघू दे किती.
बघ, कारण की आता पटकन जे आहे ते जावं अशी लागतं.
बार सेव्हन्टी टू घे ग मम्मी, बहात्तर रुपये.
हा चालते, हो चालते. चला नंतर बोलूया आता. आता जर का बोलत बसले ना, मॅडमला घेऊन जायचं आहे स्कूलमध्ये, त्यामुळे बोलत नाही.